शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक कर्ज माफ करा, सोयाबीनला प्रति क्विंटल 6,000 रुपये भाव द्या, कांद्याला प्रति क्विंटल 4,000 रुपये भाव द्या, नाशिक जिल्हा बँकेने शेतकऱ्यांचे जमीन लिलाव त्वरित थांबवावे अशा विविध मागण्यांसाठी रयत क्रांती संघटनेच्या वतीने येवला तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. रयत क्रांती संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख वाल्मिक सांगळे यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले.
आज तहसील कार्यालयासमोर येवला शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी रयत क्रांती संघटनेच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात येत आहे. प्रामुख्याने शेतकऱ्यांचं संपूर्ण पीक कर्ज माफ झालं पाहिजे, सोयाबीनला प्रति क्विंटल 6,000 रुपये भाव दिला पाहिजे, कांद्याला प्रति क्विंटल 4,000 रुपये भाव दिला पाहिजे आणि नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं जे शेतकऱ्यांच्या जमिनीचे लिलाव सुरू केले ते त्वरित थांबावे आणि 2024चे नुकसान भरपाई आणि पीक विमा मिळावा यासाठी तहसील कार्यालयासमोर रयत क्रांती संघटना धरणे आंदोलन करून शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सरकारला भाग पाडावा म्हणून यापुढे रयत क्रांती संघटना आक्रमक होऊन आंदोलन करणार आहेत.